मेळा जमला, मंडप भरला, गणराया झाला सभापती, रिद्धी सिद्धी उभा बाजूला, चौदा विद्या चौसष्ट कला तुझ्या हाताला, रंग भरू दे माझ्या गाण्याला, द्यावी मती तुम्ही मला गायाला. वाशी अवघड खानाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. अन सुंबरान मांडले सुंबयारान मांडले, सुंबरान मांडले सुंबयारान मांडले. अन सुंबरान कुणाला सुमयारान कुणाला, सुंबरान कुणाला सुमयारान कुणाला. ए वन काशी लिंगाला, वन काशी लिंगाला, पांढरीच्या देवाला, माझ्या वाशी अवघड खानाला, वाशी माझ्या या गावाला. तीन वरस नेमाला, देव जातो या जळाला आणि महिमालई वाशीला. या ढोलाच्या तालावर, या या ढोलाच्या तालावर माझा आवाज चढतो या, आवाज चढतो या आणि गाणं मी धनगरी गातो या. यंदा चालूच्या वर्षात, औंदा चालूच्या वर्षात पाऊस कवा बी उठतो या, न लागला तर लागतो या, नाही तर वळवान जातो या. या संसाराचा गाडा, या या संसाराचा गाडा किती वडता वडना, घरा शेजारी बिरदेव आणि मला तिथं जायचं घडना. ए उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, अन वंदितो मी कुणाला आणि वंदितो मी कुणाला. ए वाशी माझ्या गावाचा, रानग्याच्या टोळीचा, अन नाना शाहीर नावाचा आणि गुरु माझ्या संघाचा. ए झालं बर दिवस शाहीर गेला होऊन, अन उभा राहिल्या जाग्याला आणि याव गुरु सायाला, ए याव गुरु सायाला माझ्या पाठीवर रायाला, अन पाठीवर रायाला माझ्या संगव्या गायाला, ए संगव्या गायाला मला गाता गळा दियाला. अन उभा राहिल्या जाग्याला या गिरगाव धनगरवाड्याला. ए वंदितो मी कुणाला आणि वंदितो मी कुणाला. अन स्त्रियान उन्हाताला, स्त्रियान उन्हाताला, हे तीन मूर्ती दत्ताला, तीन मूर्ती दत्ताला. हे राम माझ्या सीतेला, राम माझ्या सीतेला. अंजनीच्या सुताला, बाळ ब्रह्मचारीला. एक माझ्या स्वामीला आणि माता अंबाबाईला. अन ज्योती केदार लिंगाला, त्या गुलालाच्या धन्याला. हे गुरु चरण वंदन मी जातो माझ्या मार्गाला, देवा चरण वंदन मी जातो माझ्या मार्गाला. फार पूर्वी कालाला त्या देव भोळ्या राजाला, फार पूर्वी कालाला त्या देव भोळ्या राजाला. लांब दूर बघाया पल्ल्याला, लांब दूर बघाया पल्ल्याला. आणि बाबा उगाव त्या बाजूला, या उगाव त्या बाजूला. ए गावा पंढरपुराला, या गावा पंढरपुराला, गोपाळपूर गावाला, या गोपाळपूर गावाला. ए झाली काही किरत घडल्या ती पद्धत, गाऊन धावतो भवित, तुम्ही गोष्ट ठेवा ध्यानात. भल्याव माझ्या डिंबाड्याला थाप मारी ढोलाला, थाप मारी ढोलाला, त्या ऐकू जाऊन दे देवाला. रमा फार पूर्वी कालाला देवभोळ्या राजाला लांबदूर पल्याला आणि उगाव त्या बाजूला
तर या उगावत्या बाबारे आता बाजूला त्या गावा पंढर बाबारे आता पुराला.
गोपाळपूर नगराला घटना कशी घडायला मंगळवेढा सोडला आणि देवा विठ्ठलाच्या शिवे पायी त्या वेळेला
तर दामाजी पण चालला होता वाटचाल बाबारे आता चालायला निघून आला त्या गोपाळपूर बाबारे आता गावाला.
या गोपाळपूर गावामध्ये दामाजी पंताने तीन वाशा गवताची गुंफा बांधली त्या टायमाला.
आणि या तीन वाजता गवताच्या गुंफेमध्ये राहून आला होता बाबारे दामाई पण त्या देवा पांडुरंगाची सेवा चाकरी बाबारे आता करायला.
नित्याच्या या नियमाला रोजियाच्या या रोजाला निघून बघाया जावावे भीमा नदिया तीराला आंघोळ सवळ करून आंघोळ सवळ करून पाण्या घडा भरून पाण्या घडा भरून फुल पुष्प तोडीत करंडा होता भरीत वाट चालया करीत. असा देवाधिपती कसे हरली त्याची मती, एक इच्छा मनात होती कधी होईल अर्धांगीन, त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. नीती नियमाप्रमाणे रामा दामाजी निघून गेला भीमा नदी तीराला जाऊन आंघोळ सवळ करायला.
तर आंघोळ सवळ बाबा रे आता करायला पाण्याचा घडा भरून हातामध्ये त्यानं ब्रेका आता घ्यायला.
फुलं पुष्प तोडीत वाटचाल करीत निघून जायचं देवा विठ्ठलाच्या रावळाला, रावळा जायचं देवाची सेवा करायची त्यावेळेला.
तर देवा पाणी बाबा रे आता घालायचं नेलेली फुलं पुष्प त्या देवा विठ्ठलाला वयाचा असा नीतिनेम चालू बाबा रे आता करायला.
अशी दोन बारा वर्षे झाली देवाची सेवा लागला करायला. दोन बारा वर्षे झाली दामाजीच्या लग्नाला.
पण मूल बांधवते आता माझी पंताच्या बाबा रे आता पोटाळा याची चिंता पटी होती त्या राणी गोणाईच्या ब्रेका आता जीवाला.
कुण्या एका दिवसाला, कुण्या एका दिवसाला कोणाई त्या राणीन, कोणाई त्या राणीन.
आपल्या बघानी पतीला, आपल्या बघा पतीला बोलायला लागले, सांगायला लागले. सर्व सारा या गाव जीव, सर्व सारा या गाव न लागला नाव ठेवायला, लागला नाव ठेवायला. हे बाळ नाही पोटाला, धनी नाही वंशाला, गावळ नाही पोटाला, धनी नाही वंशाला. तेरा चैन चुराएगा, मेरी नींद चुराएगा, न लश्कारा लश्कारा मेरी गलियों का लश्कारा. एक दिवस रामा राणी गुन्हा आपल्या पतीला लागली बोलायला. नाथ म्हणले काय सांगायचं तुम्हाला,
तर भूत बारा वर्षे झाली लागला देवा विठ्ठलाची सेवा चाकरी तुम्ही आता करायला. भूत बारा वर्षे झाली आपल्या बाबारे आता लग्नाला.
अजून मुलबाळ नाही आपल्या पोटाला आणि सारा गाव वांजुट म्हणून लागलाय नाव ठेवायला. साखर घाला त्या देवा पांडुरंगाला.
तर या देवा विठ्ठला एक साकडं पाहिजे आपण बाबारे आता घालायला, एक बा मागून घेतला पाहिजे आपल्या बाबारे आता पोटाला.
राणीचं बोल दामाजी पंतानं ध्यानात ठेवलं. रामाची रात्रा सरून गेली. दुसऱ्या दिवशी सवयच्या पाऱ्याला
तर दिन मांडला आलं होतं बाबारे आता उठायला, दामाजी पंत उठायला, पाण्याचा घडा खडा हातामध्ये त्यानं ब्रेका आता धरायला.
आणि निघून बघा आता गेला या दामाजी हॅलो हॅलो
हॅलो हॅलो हा.
राणी गोनाईनं आपल्या पतीला सांगितलं, सारा गाव लागलाय वांजोटो म्हणून नाव ठेवायला, एक बाळ मागून घ्या आपल्याला, साकडं घाला देवा पांडुरंगाला.
राणीचं बोल बापरे ध्यानामध्ये ब्रेका आता ठेवायला.
रामाची रात्रा सरून गेली. दुसऱ्या दिवसाला सवळच्या पाऱ्याला
तर दिनमान ब्रेका आता व्हायला पाण्याचा घडा कंदा हातामध्ये आता घ्यायला वाटता लावता दामाजी पंत ब्रेका आता चालायला.
आणि निघून बघा आता गेला या आणि भीमा नदी बघा तीराला, आंघोळ सवळ करून करून गा पाण्या घडा भरून भरून गा, फुलं पुष्प तोडीत तोडीत गा, कंडा उठा भरीत भरीत गा, वाट चाल करीत करीत गा, वाट चाल करीत करीत गा. आणि निघून बघा आता गेला या न विठ्ठलाच्या बघा रावळाला, रावळामध्ये जाऊन जाऊन गा, रावळामध्ये जाऊन जाऊन गा, रावळ देऊळ झाडल झाडल गा, रावळ देऊळ झाडल झाडल गा, माझ्या पाण्याशी ताळा देऊ नका, शिडी पूजा उतरून उतरून गा, अन पदरावरती जरदारीचा मोर नाच राहावा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. असणारा दामाजी रामा भीमा नदी तीराला गेला, आंघोळ सवळ केलं, पाण्याचा घडा भरून घ्यायला,
आणि फुलाला लावता बाबरे आता तोडायला आणि वाटता लावता आता चालायला.
फुलं पुष्प तोडीत करडा भरीत निघून गेला विठ्ठलाच्या रावळाला. रावळामध्ये जाऊन त्यानं राऊळ देऊळ झाडायला
आणि ताज्या पाण्याचा चिता बाबा रे आता द्यायला, शिवी पूजा उतरायला, नवीन सेवा लाला होता आता करायला.
देवाची पूजा केली. नेल्याला निवदाचं ताट देवाच्या पुढ्यामध्ये ठेवायला.
आणि लाला होता बाबा रे दोन्ही हातात जोडायला, आणि तेव्हा विठ्ठलाला लाला होता पाया ब्रेका आता पडायला.
एवढ्यात राणीच्या बोलण्याचा आठव झाला दामाजीला. दामाजी बोलतो देवा पांडुरंगाला.
तर भर बारा वर्षे झाली देवा मी लावले आपली सेवा बाबा रे आता करायला.
दोन बारा वर्षे झाली म्हणला माझ्या लग्नाला, अजून मुलबाळ नाही आपल्या पोटाला. सारा गाव वांजुट म्हणून लागलाय नाव ठेवायला.
तर देवा माझ्या पोटाले पाय पाहिजे ब्रेका आता व्हायला, असं साकडं लाला होता ब्रेका आता घालायला.
माझं बोलणं खरं का खोट ठरतय रे, काही करावं दादा टकूर फिरतय रे. माझं बोलणं खरं का खोट ठरतय रे, काही करावं दादा टकूर फिरतय रे. पुढं देतय पुढारपण नुसतं वायदने आश्वासन.
कसं आहे माहित आहे का, ते शिरगाव असो किंवा आपलं वाशीगाव असो, शिरगाव आहे काय गावचा पुढारी झालं म्हणलं की नुसतं वायदेने आश्वासन देत पुढं पुढं जायचं.
हा शिरगाव नाही गिरगाव आहे. हा पण खरं का कसं का असना, पण हिंडोल पत्र डांबरी एकदा करकरीत गेलाय.
आता झालाय झाला कागदाव.
पण पहिला ह्यो रस्ता कशावर? कागदावर.
होय, पुढाऱ्यांच्या खिशात.
आणि पैसे कमानीतनं गाडी आता गेली म्हणजे की पहिली गाडी खड्ड्यातून. पूर्वी बरं का आता रस्ता झाला नाही का, चांगलं काम झालंय. पण ह्या कामाच्या नावाखाली आपली झोळी भरतय रे, काही करावं दादा टकूर फिरतय रे. माझं बोलणं खरं का खोट ठरतय रे, काही करावं दादा टकूर फिरतय रे. अहो गावो गावाला उरुस जत्रा आणि वर्गणीला पुढ पुढारी सतरा.
कसं आहे माहित आहे का, उरूस आला म्हणलं की एक पावती बुक हातात घ्यायचं.
हा प्रत्येक गलीला चार चार जण,
उरूस आला वर्गणी आला, उरूस आला वर्गणी आला,
शंभर द्यायची ताकद नसली तरी दांडग्यावर पाचशे द्या.
आणि वर्गणी एकदा जमा झाली,
वर्गणी जमा झाली की मग अहो पंचानी राहुलाय पैशाला कातरा आणि तमाशाला पुढे म्हातारा बोतरा.
अरे बाबा बोत्रा म्हातारा तमाशात मावशी करायला लागतोय.
पण हे नुसतं तमाशापुरतं नाही बरं का.
हा
आता उरुस माही म्हणल्यानंतर पै पाहुणं जेवायला बोलवत्यात.
होय,
आपला आता वय झालंय, आपण कशाला जायचं, मग पोरं जाऊन द्या, जेवून येऊन द्या, जमणार नाही. म्हातारं जेवायला जाऊन बसलं, एखाद्याने विचारलं, ए मामा चावतंय का?
पुढल्या कडेला खातोय जरा गोळून गोळून, मग मोठे आंदून आण,
पण म्हातार पुढल्या कडेला तो घरी बी बसला आणि मागे बी जाईना, गर्दीमध्ये घुसतोय रे.
जाणारच.
काय करावं दादा टकूर फिरतय रे. आज झुलन खरका पोट ठरतय रे, काय करावं दादा टकूर फिरतय रे. अहो गावो गावाला डॉक्टर लई, पण रोगाची पारख एकाला नाही.
कसं आहे माहित आहे का, एम बी बी एस झालं म्हणजे खेडेगावात यायचं, बोर्ड लावायचा, दवाखाना सुरू आहे, दवाखाना सुरू आहे.
हा बर, पण रोगी तक्रार काय घेऊन आले आणि हे एमबीबीएस डॉक्टर यानं त्याला औषध काय दिले ऐकायचं आहे.
हा
अहो रोग्याची तक्रार डोळ्याच्या हाई आणि त्याला जुलाबाचा औषध देई डॉक्टर.
बघा, एम बी बी एस डॉक्टर किती हुशार आहे, रोगी आले आपले डोळे दाखवाय जुलाबाचं.
आणि या बाजारानं औषध कसलं दिले ते काय दुसऱ्या दिवशी दिवसभर तांब्याखाली ठेवीत नाही.
हे घरातल्या लोकांना काय माहित नसतं
काल माणूस आमचा चांगला खडखडीत होता हो,
आणि आज सारखा पळा लागलाय.
मसोबा लागलाय का कोणास ठाऊक कोंबडा कापायला लागला.
हा
पण एवढं करून बिला दहा रुपये कमी द्या.
अजिबात घेणार नाही.
बिला पायी डॉक्टर कसं रुसतय रे, काय करावं दादा टकूर फिरतय रे. पण या दामाजीने दोन्ही हात जोडले, देवा पांडुरंगा लागला बोलायला, देवा दोन बारा वर्ष झाली लग्नाला, मुलगा नाही अजून पोटाला.
सर्व चारा गावला वांजुटा म्हणून नाव मला बाबारे आता ठेवायला, तर माझ्या पोटी पाळे पाहिजे का तुम्ही आता द्यायला.
साकडं घातलं देवा पांडुरंगाला, पाण्याचा घडा निवदाचं पात्र घेतलं हाताला, निघून आला घर वाड्याला. पण पाठीमागल्या बाजूला
तर देवा विठ्ठलाला लावता विचार मनामध्ये देव ब्रेका आता करायला.
हुरहुरा लागली देवासारख्या देवाला. रात्रंदिवस दामाजी झटतोय आपल्या सेवेला, एक बाळ दिलं पाहिजे आपण दामाजीला,
म्हणून देवला लावता विचार मनाचा बाबारे आता करायला, आणि द्यायचा झाला तर त्या बाळानं परत आपलीच पाहिजे सेवा बाबारे आता करायला.
असा बाळ देऊया ह्या दामाजीला. म्हणून देवा विटला न मात्र त्या टायमाला
एका बाबारे आता दिवसाला
पाठीमागल्या बाजूला रामा देवासारख्या देवाला हुरहुरा लागली होती जीवाला, म्हणून देवा विटला ना मात्र त्या टायमाला.
तरी विचार मनाचा केला बाबारे आता असायला.
हाक मारली कुणाला व कुणाला, थाळी मारली कुणाला, मारली कुणाला, आपल्या बघाय वाहनाला व वाहनाला, गरुड त्या देवाला बघा देवाला, गरुड त्या देवान गा देवाने.
कहारी ऐकून बघा ऐकून. राणी त्या मारला गा मारला, आला बघा निघून आला निघून. विठ्ठलाच्या रावळाला गा रावळाला, विठ्ठल त्या देवाला बघा देवाला. या कोल्हापुराची शान देवा तुझं देऊळ, आम्हा भक्त जनांचा मान देवा तुझं देऊळ. देवा विठ्ठलानं हाकाळी मारली कुणाला तर आपल्या वाहनाला, त्या गरुडाला त्यावेळेला.
तर या गरुडानं बाबा देवा विठ्ठलाचा आवाज ऐकाय ऐकायला वाटला होता ब्रेका आता चालायला.
भरारी मारली नि निघून आला विठ्ठलाच्या रावळाला. येऊन देवा विठ्ठलाला गरुड लागला बोलायला.
तर दुनियात बाबा आता जुळ्याला पायाला आला होता आता पडायला. देवा कशासाठी बोललो तुम्ही मला आजच्या ब्रेका आता दिवसाला.
बाबा रे मी वचन दिले माझ्या एका भक्ताला, एक बाळ द्यायचं आहे मला त्याच्या पोटाला, आणि त्यासाठी तू निघून जायचं कुठे तर द्वारका नगरीला.
तर या द्वारका नगरीमध्ये पाहिजे बाबा रे आता जायला माझा परमप्रिय मित्र बाबा रे उद्धव राहतो त्या द्वारका ब्रेका आता नगराला.
त्या उद्धवाला घ्यायचा पाटीला, निघून यायचं माझ्या रावळाला. एवढं म्हणल्याबरोबर गरुडानं त्या टायमाला
देवा विठ्ठलाचे बोल बाबा रे आता ऐकायला फरारी त्यानं ब्रेका आता मारायला.
निघून बघा गेला या गा, निघून बघा गेला या द्वारिका या नगराला, न द्वारिका या नगराला. नगरामध्ये जाऊन या नगरामध्ये जाऊन उद्धव त्या देवाला आणि उद्धव त्या देवाला. न बोलायाला लागला गा सांगायाला लागला, हा तुम्ही बसाव माझ्या पाठीला गा बसाव माझ्या पाठीला. विठ्ठल या देवान गाणवल्या माझ्या हरीन बोलावण केलं आणि गावा पंढरपुराला. आ तू कान दिसती हरवली पाकर, हा हरवली पाकर, या हरवली पाकर. असणारा गरुड द्वारका नगरीला गेला, जाऊन उद्धवाला लागला बोलायला.
तरी या उद्धवाला आला होता बाबा रे आता बोलायला, देवा विठ्ठलाने बोलावणे केलाय ब्रेका थापल्याला.
तुम्ही बसा माझ्या पाठीला, जायचं गावा पंढरपुराला. उद्धवाला पाठीवर घेऊन त्यावेळेला
तर गरुडाने परत भरारी बाबरे आता मारायला निघून आली त्या गावा पंढर बाबरे आता पुराला.
येऊन देवा विठ्ठलाच्या रावळाला उद्धवानं दोन्ही हात जोडले देवा विठ्ठलाला. देवा कशाच्या पायात बोलिलो तुम्ही सांगा लवकर मला.
तर देव विठ्ठलाला होता बाबरे करी कुरी हकीकत या उद्धवाला ब्रेका आता बोलायला.
माझा एक परमप्रिय भक्त दामाजी पंत, त्याच्या पोटी मला बाळ द्यायचा आहे त्यावेळेला.
आणि मी सांगतोय तुला बाबरे आजच्या आता दिवसाला.
लहान बाळाचं रूप आपण पाहिजे धरायला, जायचं दामाजीच्या घरवाड्याला. एवढं ऐकलं आणि उद्धव देवाला लागला बोलायला.
तर देवा विठ्ठलाला लावता उद्धव परत ब्रेका आता बोलायला.
युगानुयुगे देवा आपण अवतार घेतला, पण माता पित्याच्या नरकात म्हणला नऊ महिने नऊ दिवस राहायचं कुणी त्यावेळेला.
तर माझ्यातून काय काम होणार नाही. उद्धवला लावता तेव्हा विठ्ठलाला ब्रेका आता बोलायला.
म्हणून भगताच्या पायात देव भगताची विनवणी लागला करायला. सर शेवटाला आणि शेवटच्या बारीला
तर लावता उद्धव देवा विठ्ठलाला बाबरे आता बोलायला.
अरे.